नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गोधनबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. गोधन हे ZYDEX कंपनीचं आहे आणि शेणखत कुजवण्यासाठी अतिशय उत्तम असे हे प्रोडक्ट आहे. शेणखत कुजवण्यासाठी याचे फायदे भरपूरसे आहेत. जे शेणखत न कुजवता जर कधी जमीनमध्ये टाकले तर त्याचे तोटे भरपूरसे असतात आणि कुजून टाकलेले शेणखताची एफिशियन्सी म्हणजे जी क्वालिटी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात चांगली असते. त्याच्यामध्ये हार्मफुल बॅक्टेरिया जात नाही. न कुजलेल्या शेणखतामध्ये वाईट बॅक्टेरियाही जातात आणि हुमणी आळीचाही प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो. तर तुम्ही याला शेणखत कुजवण्यासाठी प्रति एक टनासाठी 2 किलो गोधन वापरायचे. त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. याची पॅकिंग 2 किलो आणि 10 किलोमध्ये अवेलेबल आहे. शेणखताचे फायदे काय असतात, तोटे काय असतात, त्याच्यावरती आज आपण एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे. तोही आमच्या यूट्यूब चॅनल DB Farmerfriend या चॅनलवरती तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि याच्या अगोदरही आपण प्रॅक्टिकल व्हिडिओ बनवलेला आहे की गोधनचा वापर कसा केला पाहिजे, गोधन किती लिटर पाण्यामध्ये मिश्रित केलं पाहिजे. हे 2 किलोचं पाऊच आहे. 100 ते 150 लिटर पाण्यामध्ये तुम्ही 1 टनासाठी पूर्णतः गंजावरती टाकायचं आहे. जिथपर्यंत गोधन पोहोचेल तिथपर्यंत पूर्णतः हे कुजून जातं. फक्त वरून टाकायचं नाही. त्यानंतर तुम्हाला गवताचं किंवा पन्नीनं आच्छादन करून ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.